नमस्कार सर्वांना, गटारी अमावस्येच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. एवढे दिवस मी आजारी असल्यामुळे व्हिडिओ येऊ शकले नाही आपले, तर आता कंटिन्यू व्हिडिओ येतील. आणि आज बघा काय स्पेशल आहे गटारी अमावस्यानिमित्त. आणि माळकरी लोकांची गटारी अमावस्या कशी असते बघा. पूर्ण व्हिडिओ तर मी घेऊ शकले नाही, लाईट नव्हती आमच्याकडे. तर ही बघा अशी आमची गटारी अमावस्या. वरण भात, पुरी भाजी आहे, चपाती, इकडं सॅलेड आणि हा लाडू घरी बनवलेला आहे. तर बघा कसं वाटला आजचा गटारी अमावस्याचा आमचा बेत, नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि ही माळकरी लोकांची गटारी अमावस्या आहे. चला बाय सर्वांना, धन्यवाद. व्हिडिओ बघा सर्वांनी. चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर पण करा व्हिडिओ आवडल्यास. आणि परत एकदा सर्वांना गटारी अमावस्येच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.